आज आम्ही मुस्लिम समाजाच्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद बोलावलेली होती. आपण सगळे पत्रकार येथे येऊन आम्हाला सहकार्य केल्याबद्दल करत आहात, याबद्दल मी सर्व पत्रकारांचा आभार मानतो आणि विषयाला सुरू करतो. अल्प हे विषय असे आहेत की अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला लोकसभा निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व देण्यात आलेले नाही. त्यानंतर विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सुद्धा कोणत्याच पक्षाकडून मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलेले नाही. म्हणून येत्या दोन विधानसभेच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला उमेदवारी मिळावं असं आमचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम समाजातर्फे आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेस आय व इतर घट पक् घटक पक्ष महाविकास आघाडी यांना आम्ही दोन पर्याय देणार आहोत. दोन पर्याय हे आहेत की मुस्लिम समाजाला विधानसभा निवडणुकीमध्ये तेरा टक्के जागा देण्यात यावी आणि दुसरा मुद्दा हे आहे की मुस्लिम समाजाला महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून एक प्रतिनिधित्व देण्यात यावे असं आमचं म्हणणं आहे. आणि ह्यासाठी आमचं सर्व प्रयत्न पूर्ण आम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे ते कार्य कार्यकर्त्याशी आम्ही संपर्क साधून आहोत. आम्ही महाराष्ट्रात दौरे करून करून आम्ही या या प्रश्नाला सर्व प्रचार करून एक व्यापक मोहीम करणार आहोत. आणि मुस यासाठी मुस्लिम समाजातील प्रत्येक संघटना आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, प्राध्यापक आहेत, लेखक, पत्रकार, विचारवंत या सर्वांना यामध्ये सामावून घेऊन आम्ही या ही जी मोहीम आहे आमची की मुस्लिम समाजाला येत्या लोकसभा विधानसभेमध्ये चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळण्याकरिता आमचं हे राहणार आहे. आणि यासाठी आम्ही एक एक विभागीय बैठक दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस मध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुस्लिम येत्या विधानसभा निवडणूकमध्ये मुस्लिम उमेदवार द्यावा म्हणून तिथंसुद्धा एक बैठक लावण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये काही निर्णय आम्ही घेणार आहोत. आणि हे सध्या जे घडामोडी चालू आहेत त्यामध्ये मराठा समाजाचं जे आरक्षण मागणी आहे, तर आम्ही आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. त्याचप्रमाणे धनगर समाजाला सुद्धा आरक्षण देण्यात यावे. आणि त्यानंतर ओ बी सी आहेत, जे ओ बी सीचं आरक्षण आहे, या ओ बी सीच्या आरक्षणाला हात न लावता इतर लोकांना इतर लोकांना धनगर समाज या समाजालाही आरक्षण देण्यात यावे, यासाठी आम्ही त्यांना त्यांच्यासाठी प्रयत्न करू. आम्ही हे सर्व आमचे बंधू आहेत, ह्या बंधूला आरक्षण मिळाल्यानंतर शेवटी चौथ्या नंबरवर आम्ही आमच्या मुस्लिम समाजासाठी आरक्षण मागणार आहोत. जोपर्यंत या लोकांचं आरक्षण पूर्ण होणार, आरक्षणची प्रक्रिया पूर्ण हो पूर्ण होणार नाही, तोपर्यंत आमचा प्रश्न आम्ही पुढे पुढे घेऊन जाणार नाही. आणि मी हे जे पत्रकार परिषद जे घेत आहे, मी कोणत्याच राजकीय पक्षाचं नाही आणि कोणत्याच राजकीय पक्षाचा किंवा आम्ही आम्ही हे उमेदवार द्या म्हणून असं आम्ही आम्ही म्हणणार नाही. त्यांनी जे पक्षाचे उमेद उमेद त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, जे पक्षाचे नेते आहेत, त्यांनीच याबद्दल त्यांनी उमेदवार त्यांनी ठरवावा. पण आम्ही जे आमची जे मागणी आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे मुस्लिम समाजाला उमेदवारी देण्यात यावी. आणि महा महाराष्ट्रामध्ये दहा जिल्हे असे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाज मुस्लिम समाज जे आहे ज्या ज्या पक्षाकडे वळेल त्या ठिकाणी परिवर्तन होऊन तो उमेदवार निवडून आणू आणू शकतो. तसेच विधानसभेचे महाराष्ट्रात असे साठ मतदारसंघ आहेत. साठ मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज ज्या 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 ठिकाणी वळण घेईल ते ते उमेदवार किंवा ते पक्षाचा उमेदवार निवडून येईल. तर ह्यासाठी आम्ही आमच्या आम्ही येत्या लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या समाजाला आम्ही आव्हान केलेलं होतं. त्या आव्हानाला समाजाने प्रतिसाद देऊन आम आम्हाला सहकार्य केले. सहकार्य करून ज्या मोठ्या प्रमाणात जे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे. त्यामध्ये शरद पवार साहेबांचे आठ उमेदवार निवडून आले लोकसभेत, उद्धव ठाकरे यांचे नऊ आणि काँग्रेसचे तेरा उमेदवार निवडून आलेले आहेत. असं आपल्या आणि आपल्या मराठवाड्यामध्ये आठ उमेदवार निवडून आ लोकसभेत आठ उमेदवार निवडून आले, आठ. आणि आम्ही इथे अशी आमची भूमिका होती की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मतदान करावं असं आव्हान केलेलं होतं. आणि औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आमचं म्हणणं असं होतं की इथं इम्तियाज जलील एक चांगले उमेदवार असल्यामुळं त्यांना त्यांना विजयी करा असं आम्ही आम्ही पत्रकार परिषदेमध्ये मागे म्हणलेलं होतं. तर यामध्ये असं झालेलं आहे की मराठवाड्यात आठ सीट आहेत. आठ सीटमध्ये मुस्लिम समाज सात सीटमध्ये इतर यांना मदत केलं म्हणून सर्व सातशे सात सीट निवडून आलेले आहेत. आणि औरंगाबाद जे मतदारसंघ आहे या संघ मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला मदत न केल्यामुळं येथील ते महाविकास आघाडीचा उमेदवार पराभव झालं. तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही आमच्या समाजाचे मतदान घेता आणि सर्व काही आमचा त्यांचा उपयोग करून घेता, तर त्याचप्रमाणे आम्हाला तुम्ही जे आहे आम्हाला सम समावेश करून घेऊन तुम्ही उमेदवारी द्या, तुमच्या ब बरोबरीला घेऊन समाजाला आमच्या जे मागास समाज आहे त्याला तुम्ही पुढे घेऊन बरोबर घेऊन लढा लढावं अशी आमचं आमचं म्हणणं आहे. तर आम्ही यासाठी पूर्ण प्रयत्न करणार करणार आहोत.